अ, नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आत्ता आपण जरेवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी जे एक दोन तीन दिवसापूर्वी दुःखद अशी घटना घडली. अ, आपल्याबरोबर जरे कुटुंबीय आणि त्यांचा हिंद केसरी भारत बैल याचा अपघाती निधन झालं. आणि एक काय म्हणतात ना, त्यांच्या कुटुंबावरती कि- किंवा खेड तालुका असेल किंवा बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये एक शोककळा पसरली. आणि एक चांगला बैल आपल्यातून जो म्हणजे नाही का आत्ता नावारूपाला येत होता किंवा मागचे जवळजवळ दोन वर्ष त्यांच्या दावणीला एक नंबरमध्ये पळत होता. तर पळत असताना एक अचानक दुःखाचा डोंगर त्यांच्या कुटुंबावरती कोसळला आणि एक निधन त्या बैलाचं झालं. आणि ते निधन वार्ता ज्यावेळेस समजली त्यानंतर बाबा बैलगाडा असतो किंवा बैलगाडा शर्यतीला अनेक नावं ठेवणारे पण लोक आहे किंवा त्याची नाही का काळी बाजू जास्त लोकांपुढे येते, पण सत्यता किंवा त्या बैलगाड्यामध्ये एखादा प्राण्यावरती शेतकरी किती प्रेम करतो किंवा त्या प्राण्यासाठी शेतकरी किती जीवाचं रान करून त्याची जपणूक कशी करतो किंवा त्याचं संगोपन कसं करतो, ह्या गोष्टींकडे कडे म्हणजे बरे जे म्हणजे प्राणी मित्र असतील किंवा बऱ्याच संस्था आहेत ते चुकीच्या गोष्टी दाखवणं किंवा सर्वसामान्य लोकांना हे बाबा प्राण्यांची छळवणूकच होती असंच होतं. तर त्या दृष्टीने मुलाखत आपण घेतोय, कारण आता त्यांनी जवळजवळ दशक्रियाविधी, मी तर म्हणतो एखाद्या माणसाचा पण दशक्रियाविधी आजकाल पोर बापाचा दशक्रियाविधी घालायला म्हणजे ना का नाटकं करणारी पिढी आता माणसामध्ये पैदा व्हायला लागली. पण शेतकरी काय असतो किंवा एखाद्या प्राण्यावरती किती प्रेम असतं याचं एक उदाहरण त्यांनी म्हणजे दाखवून द्यायचं काम ते करणार आहेत. उद्या किंवा परवा मला वाटते बावीस तारखेला भारतची दशक्रिया आहे, त्या उद्देशाने आपण त्यांच्या गोट्यावरती आलोय. दादा नमस्कार, पहिला तुमचा परिचय करून द्या थोडक्यात.
नमस्कार. कैलासवासी नाम नारायण शेठ नाबाजी जरे, मुक्काम जरवाडी, पोस्ट गुळाणी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
आता मला एक सांगा, भारत तुमच्या दावणीला म्हणजे तुमच्या कुटुंबात कधी आला किंवा किती वर्ष?
भारत हा दोन वर्षे दहा दोन महिने दोन वर्षे आणि दहा दिवस झाले आपल्या दावणीला आला.
हम्म हम्म
म्हणजे थोडक्यात सटवाजी बाबाच्या यात्रेच्या आधी दहा ते बारा दिवस त्याची खरेदी केली होती आपण.
हम्म.
कर्नाटकमधून मोबाईल ऑनलाईन खरेदी केली होती त्याची.
म्हणजे थोडक्यात मोबाईलवरतीच व्हिडिओ फोटो पाहून तुम्ही खरेदी किती म्हणजे रकमेची समजा आता किंमत तर करता येणार, पण तरी साधारण आता समजा ऑनलाईन खरेदी केली तुम्ही
फोटो पाहून आपण खरेदी केली होती. ऑनलाईन मोबाईल आपण ओरिजिनल दोन लाख एकसष्ट हजाराची खरेदी होती.
हम्म हम्म. म्हणजे खरेदी पण काय कमी जास्त म्हणजे एकदम टॉपचीच रक्कम होती मित्रांनो, जवळजवळ हा नुसतं फोटो बघून.
ओरिजिनल टॉपची म्हणजे टॉपची तर आपण मोबाईल आपला पाटला, व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ फोटो पाहून त्याची आपण दोन लाख एकसष्ट हजाराची खरेदी केली.
हम्म हम्म.
सटवाजोबाच्या यात्रेच्या आधी आठ ते दहा दिवस मग आपल्या दावणीला आला होता. त्याच्यानंतर आपण लिमगावला रेषाला नेला त्याला. रेषाला नेला तर दिवाच्या घाटात एकच नंबर पळाला. तिथून पुढे आपण सटवाजी घाटा घाट सटवाजीबाच्या घाटात पहिलाच घाट त्याचा.
हम्म गुळानीचा.
पहिल्या दिवशी आपण मोठी बारी केली, ती आपली वीस फुटावून झाली.
हम्म
आणि दुसऱ्या दिवस- दिवशी याला शिकवायचं म्हणून आपण घाटात नेला.
हम्म हम्म
त्याने एक नंबरची सुरुवात केला.
हम्म.
पहिलाच घाट त्याचा अकरा ब्याऐंशी झाला गुळांच्या घाटामध्ये. जी सुरुवात तशी झाली तर आजपर्यंत मागे सरला नाही.
हम्म.
दोन नंबर हक्कांच्याच घाटात पळाला नाही तो. एक नंबर मग एक नंबरनीच पळाला.
आता म्हणजे तुम्ही म्हणता घेतला, त्यानंतर रेसल एकच गाठ दिली.
एकच घाट फक्त लिमगावच्या घाटात रेषा केली.
आता फोटो मध्ये काय पाहिलं होतं नेमकं तुम्ही? आता एवढे पैसे द्यायचे जवळजवळ दोन लाख एकसष्ट हजार फोटो मध्ये नेमकं.
आपण त्याची त्याची नजर, त्याचं अंग, शरीर सगळ्या बाजू आपल्याला पसंत पडल्या. आणि पसंत पडल्याच्या नंतर आपण ऑनलाईन त्याला विसरून मागणीच केली डायरेक्ट.
हम्म हम्म. कसं संगोपन वगैरे कसं केलं तुम्ही भारतचं, किंवा त्याचं रतिबाची असेल किंवा खाण्यापिण्याची काळजी वगैरे काय काय घेतली?
खाण्यापिण्याची काळजी म्हणजे आता आहे सगळ्यांना जेवढी जी आहे ते सगळ्या बैलांना जे सारखंच. आमच्या काय असा विषय असो, म्हातारा असो नाही तर नाहीतर असो, याला अर्धी भाकर त्याला अर्धीच भाकर, त्याला एक भाकर असली याला एक भाकर, त्याला चार गोळ याला चार गोळ.
हम्म हम्म
आमच्या बैलांमध्ये रतिबात कधी आजा भाऊ दुजा भाऊ कधीच करत नाही आम्ही.
हम्म हम्म हम्म.
ते म्हणजे जे भारतला खायला ना ते सगळ्यांना खायला, असा विषय पहिल्यापासून होता आणि आज पण आहे.
काय वैशिष्ट्य वगैरे काय सांगता? आता भारत तुमच्या दावणीला दोन वर्ष होता जवळजवळ.
हो.
हं. काय वैशिष्ट्य ते पाळण्याची वगैरे काय?
पळण्याची वैशिष्ट्य मग ते कशी होती, पळण्याची वैशिष्ट्य अशी का दुसरा जसा मन्या गेला तसा मन्यासारखा याची शिस्त अशी होती का सुटला की जागा धरून असा बैल पळतो का सेकंद आम्हाला बघायची गरज नव्हती.
हम्म हम्म हम्म.
घाटात वर गेला का उडी मारायची, फक्त मागं घाटावर सुद्धा आम्ही बघत नव्हतो. जसा तो आमच्या दावणीला आला, जसा पळायला लागला तसा आम्हाला त्याने दोन नंबर हा घाट कधीच दाखवलाच नाही. एक नंबर मग एक नंबरच दाखवला.
हम्म, तुमच्याकडे आता आल्याच्या नंतर मग पहिलं डायरेक्ट गा मग तुम्ही जोकाटातच झोपायला सुरुवात.
डायरेक्ट आपण जोकाट लिमगावच्या घाटात आपली रेशल घेतली आणि डायरेक्ट आपण गुळांच्या घाटात डायरेक्ट बैलाबरोबर टाकला, आपल्या जुन्या बैलाबरोबर.
हं. हम्म हम्म
अकरा ब्याऐंशी बारी झाली, बारा सेकंदचा घाट होता. जिथं सटवाजी बाबाच्या घाटात आपली सुरुवात झाली तर शेवट काल मेदनकरवाडीचा घाट झाला त्याचा. सरपंच केसरी झाली, सरपंच केसरीला फायनलचा मेगा फायनल सगळ्याला तो पात्र होता.
हम्म हम्म.
सरपंच केसरी सावरदरीला पण मग सगळ्या घाट झाले. निगुटवाडी जो घाट झाला आतापर्यंत त्याच्या ह्याच्यात सगळे घाट जवळजवळ पंधरा वीस पंचवीस घाट, तीस घाट, चाळीस घाट झाले असतील गेल्या सालपासून दोन वर्षात सगळे घाट तो एक नंबरच पळाला.
आता तुम्ही म्हणताय दोन वर्ष झाली, पण महिना का असं ब- बैल पाहताना पाहिलं तर एकदम मोठा वाटतो. वय किती होतं तुम्ही घेतलं त्यावेळेस बैलाच काय?
बैलाचं वय घेतला त्यावेळेस आपण बैल घेताना सायदाती घेतला होता.
हा हा हा.
म्हणजे साधारण त्याचं वय सायदाती म्हणलं होतं अंदाजे चार चार पाच वर्षाचा.
पाच पाच तरी वर्ष असं नाही?
हा, मग एक आता दोन वर्ष, मग एक सात एक वर्ष त्याचं वय होतं म्हणायचं आतापर्यंत.
हम्म हम्म. च्या म्हणजे आठवणी किंवा जे मोठे मोठे गाठ झाले ते कोणते कोणते?
भारतच्या मोठ्या घाट म्हणजे समजा तुम्हाला सांगतो त्याच्या आठवणीतले पहिला ताटिंगचा गुळांचा सटाजवाचा घाट झाला, सटवाचा घाट झाला, लिमगावचा घाट झाला, निगुटवाडीचा घाट झाला, आंबेगावातला खडकीतला घाट झाला, उजुकवरती आपल्या याचा पिंपरी पेंढार झालं, शिव शिवर झालं, सरपंच केसरी झाली, लिमगाव झालं, काल किवळं कुरकुंडी, आता कुरकुंडी झाली परवा दिवशी आपली त्या त्या दिवशी.
गुळानीच. हम्म
आणि कालच्या सावधान मॅच जवळजवळ वीस पंचवीस घाट त्याचे टॉपचेच राहिले.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे मला एक सांगा, साधारण नेमकं मेदनकरवाडी घाटात काय झालं नेमकं बैलाला अचानक?
मेदनकरवाडीत समजा आपला टोकन होता पंचेचाळीस.
हम्म.
योगायोगाने आम्ही बैल उतरवली साडे दहा वाजता तिथं गेलो, आपला गाडा नंबर आला, गाडा आम्ही लावला नेमका आपण. आणि आम्ही पहिली एक वैशिष्ट्य असं आहे किती टोकन निघन त्या टोकनानुसार पडलं ओलो ओरलो पार्जित आम्ही गाडामध्ये घालीत नाही.
हम्म. हम्म.
जो आपला टोकन एक येऊ एक टोकनला झोपायची, शेवट येऊ शेवट टोकनला झोपायची, मध्ये येऊ मध्ये. आपला गाडा आला व्यवस्थित गेलो. बरं मेदन करून तीन वर्ष झाली यात्रा चालू झाली, पहिल्या वर्षी आपली वीस फुटा उंबारी झाली तिथं, दोन दिवसात कोणचीच नाही झाली. गेल्या साली भारतच होता त्या घाटावर आणि हेच जोकाट होतं गेल्या साली पण. काय गेल्या साली ती अकरा एकसष्ट झाली, ती औंधा समदा बैल झाली, औंधा अकरा सहासष्ट झाली. काय थोडं आपलं कांडोलू झाल्यामुळे अकरा सहासष्ट झाली.
भारत बद्दल काय सांगशाल? म्हणजे थोडक्यात आता तो तर नाही राहिला आपल्यात, पण तरी पण काहीतरी त्याच्या आठवणी काय सांगशाल तुम्ही?
बरोबर. त्याच्या आठवणी मग आमच्या विषयी असा आहे आठवणी, भारत बैल असा होता का बैल त्याच्यापेक्षा जास्त पळतील कमी पळतील, पण त्याच्या जी शिस्त होती आमच्या दावणीला, का इथून मागं आमचं दोन तीन ख्वाब झालं, म्हैसूर यांचं झालं, सगळं झालं, बैल त्याच्यापेक्षा जास्त पळत होती कमी पळत होती, पण त्याची जी शिस्त होती ती शिस्त आम्हाला भेटायला परमेश्वराने देव किंवा हे हो ते आम्हाला तेवढी अपेक्षा आहे.
हम्म.
पण ती आम्हाला आज आज वाटते तेवढी अपेक्षा त्या बैलावानी बैल होणे नाही असं आम्हाला हे वाटतंय त्याची शिस्त बघून.
हम्म, हम्म, हम्म. आता द्र दशक्या वगैरे तुम्ही आता त्या दिवशी अंत्यविधी पण एकदम चांगल्या मोठ्या स्वरूपात तुम्ही त्याचा केला.
हो, आता ते कसं आहे, आम्ही अंतविधीचा असा विषय झाला का आम्ही आमचा एक जुना बैल होता बावीस वर्षाचा, पहिला दोन हजार सात साली आठ साली त्याला खरेदी केला होता आपण, एक सहा साली खरेदी केला होता, म्हैसूराचा होता तो, तो बैल नऊ वर्ष एक खांदे पळाला.
आता हम्म.
आमची एक संकल्पना अशीच झाली, बंदीचा काळ होता, बंदीमध्ये बैल गेला ह्याच गोट्यामध्ये आपल्या गेल्यावर आम्ही त्याचा आज विधी केला, बुवा त्याला आपण काय केल्यावर काय होईल, काय केल्यावर बुवा आपण वडीत न्यायचा का ट्रॅक्टर म्हणून टाकायचा का काय करायचा. आमच्या मनाने एक संकल्पना अशी ठरली का जसं आपण माणूस नेतो अशी आपण लाकडं बघायची बैल गेल्यावर, लाकडं बघून जसं माणसाला आपण बांधतो खाली चौथारा करतो किंवा माणसाला आपण ते काय म्हणतात ते करतो, असं करायचं आणि त्याच्यावर भारत आपल्याला खांद्यावर न्यायचा.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला शक्य वाटत नव्हतं त्यावेळेस, जुन्या बैलाच्या वेळेस शक्य वाटत नव्हतं. तो तर बैल वयाने बावीस वर्षाचा होता, तेवीस वर्षाचा झाला होता जवळजवळ, फार सापळा होता, वाळलेला होता बैल, म्हणजे जुना झाला होता म्हातारा बैल. पण आम्हाला ते शक्य वाटलं. आम्ही जसा इथून ह्या गोठ्यातून उचलला तसा एक पाचशे फुटाचा अंतर आहे इथे खाली, एक पाचशे फुटापर्यंत डायरेक्ट खांद्यावर आला, तिथं नेऊन आम्ही ठेवला माणसाने उजूक त्याचं तिथं असतं काय आपलं, जसं आपण म्हणतो ना इसावा, असा केला, तिथून उचलला, खड्ड्यात बसावला.
हम्म. विसावा, हा.
जे माणसाने आपण जो जनावराचा वि माणसाचा विधी करतो तसं एक प्रकारे जनावराचा विधी, अशा प्रकारे तो विधी केला आपण व्यवस्थित. आणि तसंच संकल्पना अशी वाटली का भारतला पण आडला तिथं हे झाला, गत घाटामध्ये, तिथून आम्ही गाडीत भरला गाडीत भरला जसं काय आपण म्हणतो मेलेला माणूस कसा आपण उठवतो तसा आमचा एक प्रयत्न चालू होता त्याला, पण आम्हाला ते काही याच दिलं नाही परमेश्वराने.
हम्म हम्म हम्म.
आम्ही तिथून बैल पेठपर्यंत नेलता दवाखान्यात, म्हणजे आपले डेरंग डॉक्टर आहे त्यांच्यापर्यंत आम्ही पार तिथं पेठपर्यंत दवाखान्यात नेला. बाबा आपल्याला मस्त लोक म्हणतात गेलाय, पण आमची एक मनातला प्रयत्न चालू होता, पेठपर्यंत दवाखान्यात नेला.
प्रयत्न.
डॉक्टरांनी तिथे गेलो आम्हाला घोषित केला, त्या मूर्त घोषित झाला म्हणून. मग तिथं गेलो बैल फुगलाच दिसला आम्हाला, मूर्त घोषित झाला.
हम्म हम्म.
तिथून आम्ही आला इथं गाडी धक्क्याला लावली, त्याला उचलला, गोठ्यात बसावला. जसे आपण माणसाची सेवा करतो, आंघोळ त्याला सगळं काय आहे ते सगळं व्यवस्थित आंघोळ पाणी सगळं जागच्या जागी केलं आणि माणसावानीच त्याला हे बनवलं आपलं काय म्हणतात त्याला तिरडी बनवली माणसावानी.
तिरडी तिरडी बांधून.
आणि त्या तिरडीवर आम्ही सगळ्या मंडळींनी उचलली, ठेवली, पूजा बिजा व्यवस्थित केली, सगळं काय भंडारा भंडारा सगळ्या त्याच्यावर व्यवस्थित केला. आणि जसा असा खालून माणसांनी उचलला तसाच खांद्यावर घातला डायरेक्ट. लोक म्हणायची पहिला बैल लय बारीक होता आपला, ह्यो बैल त्याच्या चार पटे, पहिला बैल आपला जुना झालता, म्हातारा झालता, ह्यो एवढा बैल उचलायचा कसा, कमसे कम बैलाचं वजन असेल जवळजवळ सातशे साडेसातशे किलो वजन असेल बैलाचा अंदाजे, उचलायचा कसं काय बैल म्हणले. पण जसा लोकांनी उचलला तसाच खांद्यावर घातला, डायरेक्ट जिथं विधी करा तिथं नेऊन डायरेक्ट ठेवला आणि हाय असा विधी व्यवस्थित त्याचा पण केला.
हम्म हम्म
तर जी लोक आपल्याकडे आली होती, तालुक्यातली होती, दुसऱ्या तालुक्यातली होती, आजूबाजूच्या गावची लोक होती, लोकांना वाटलं ह्यो बैल आता ह्यो न्यायचा कसा काय, यांनी केलंय तिरडी बांधली, ह्या तिरडी उचलायचा कसा काय, एवढा हत्तीवाणी बैल ह्यो वर उचलायचा कसा काय.
हम्म.
पण परमेश्वरांनी सगळ्यांनी परमेश्वरांनी सगळ्यांना ताकद दिली, शेतकऱ्याला किंवा आपल्या मित्रपरिवाराला सगळ्याला. आणि त्या ताकदीने सगळ्यांनी बैल उचलला, जसा खालून उचलला खांद्यावर तसाच एक पाचशे फूट अंतर होतं तेवढ्या म्हणून तिथे ठेवला. तिथून आम्ही उचलला, खड्ड्यात बसावला, खड्ड्यात बसवला. जो आदिवास तो विधी परमान त्याचा विधी सगळा पूर्ण करून व्यवस्था केली त्याची.
हम्म हम्म हम्म. आता दशक्रियेचा कार्यक्रम कसा असणार आहे काय?
दसकऱ्याचा कार्यक्रम आपण रीतसर प्रमाणे करणार आहे. जो दसकऱ्याचा कार्यक्रम लोक समजा अनेक करतात, समजा हे करतात. आता बावीस तारखेला आपण दसकऱ्याचा कार्यक्रम ठेवला आहे सातव्या दिवशी. काय आपण सगळ्या लोकांना आम्ही तर आमंत्रित केलेलं आहे, जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या सहा तालुके आपले बैलगाड्यातले, पुणे जिल्हा बैलगाडा संघटना आहे सगळी पार सगळी पार शिरोळ, आंबेगाव, जुन्नर, हवेली, मुळशी, खेड सगळी लोकांना आपण आमंत्रित केलेलं आहे.
हम्म.
जेवढं ज्या लोकांना म्हणले जेवढं शक्य होईल तेवढे आम्ही येणारच आहे. काय आपण बावीस तारखेला कार्यक्रम ठर ठरवलेला आहे त्याचा, सकाळी एक नऊचा टायमिंग आहे, असं आहे कार्यक्रमाचं नियोजन.
हम्म हम्म हम्म. हम्म. मग कशी रूपरेषा वगैरे कशी असणार आहे?
रूपरेषा आपण प्रवचन ठेवलंय, मंडप आहे समजा त्याची प्रतिमेचं पूजन ठेवलंय आपण, खाली जिथं त्याचा आपण जिथं त्याचा हे किल्ला आहे, विधी किल्ला आहे, तिथं प्रतिमेचं पूजन करणार आहे. उजूक आपण इथं टेज बनवणार, तिथं आपण प्रतिमेचं पूजन करून प्रवचन करणारे मान्यवरांच्या हस्ते, जे मान्यवर असतील तीन बैलगाडा मालक आहे प्रतिष्ठित मोठे बारीक सगळे आपले थोर मोठे सगळे पण येणार आहेत, अशी आपल्याला एक अपेक्षा आहे.
हम्म हम्म.
अ, मामा, आता मी तुम्हाला एक प्रश्न असा वेगळा विचारेल मी, कारण बैलगाड्यातला भरपूर अनुभव, म्हणजे आता मी तर म्हणतो तुमच्या इतका अनुभव असणारा गाडा मालक नाहीच राहिले, मोजके तुम्ही बोटा मोजणारे थोडी तिडकी माणसं राहिली. भारत
वेळ थांबत नाही, कोणतीच वेळ थांबून बसली नाही. म्हणून भारतसाठी सांगायचं काय, एवढी बैल आहेत ना, भारत जरी गेलाय शेवटी काय देवाजीच्या मनाला आलं तिथं कोणाचं चालत नाही.
आले.
पण ह्या बैलामध्ये परत यांचा गाडा एकच नंबर पाळणार, कारण बैल आहेत फक्त जुळवण्याची प्रॉब्लेम आहे. आता ते करावंच लागणार त्यांना, आणि त्यांनी आता काय दुसऱ्या बैल घेण्याची आवश्यकता नाही. सतरा अठरा बैल आहेत, फक्त यांच्यातच बैल जुळवायचे. बैलाचा अंतविधी आल्यावर तुम्हाला सांगितलं त्यांनी कसा केलाय. आता सातव्या दिवशी दसक्रिया आहे. तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तर मोबाईलवर समजायला सांगितलेलंच आहे, तुम्ही सुद्धा आपल्या पार जेवढं पुणे जिल्हा नगर जिल्हा आहे समध्या ग्रुपला तुम्ही सोडा आणि तुमच्या माध्यमातून दसक्रियेच्या दिवशी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहू.
आपण सगळ्यांना आपल्या उपस्थित राहा.
कसं होतं, कोणत्याही बैलगाड्या मालकावर म्हणा शेतकऱ्या अशी वेळ आणि काळाने असा गाला घालू नये, पण म्हणतात ना देवाच्या मनात आल्यावर काही होऊ शकतं, पण त्याचं नव्हतं झालं. म्हणून दसक्रिया आहे, त्या दसक्रियाला दौंडकर महाराजांचं प्रवचन आहे. या प्रवचन म्हणजे जसं आपण माणसाचा दसक्रिया विधी करतो, अंतविधी तर माणसासारखाच केला, दसक्रिया विधी सुद्धा त्या पद्धतीने करणार आपण.
हा.
त्या कार्यक्रमाला समध्यांनी आवर्जून उपस्थित राहो अशी जरे परिवाराच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो. या भारतला जरे जरे परिवाराच्या वतीनं, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं, पुणे नगर जिल्ह्यातील सर्व बैलगाडा मालक आणि शौकीनाच्या वतीनं, या घरातील सर्व माता पिता महिला भगिनींच्या वतीनं सुद्धा अखेरची बापूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.